आलो आहोत की तुम्ही उद्धव साहेबांवरती काहीही बोलाल तर ते ऐकून घेतलं जाणार नाही.
हो हो
काय तू पोलीस काय करतात तुम्हाला? तुम्ही काय
कारण कारण आम्ही उद्ध- आम्ही नीलम गोऱ्हेंच्या घरावर गेलो म्हणून तुम्ही आम्हाला पकडताय, हे पूर्णपणे चुकीचं आहे.
गुन्हेगार नाही, गुन्हेगार नाही येते.
हात सोडा, हात सोडा, हात सोडा,
हात सोडा, हात सोडून
काय मागणी तुमची?
ताई, तुम्हाला काय करायचं?
मागणी काय?
बोला.
मागणी काय? पोलिसांनी
नीलम गोऱ्हे यांनी माफी मागावी आणि जेवढ्या त्यांनी मर्सिडीज दिल्यात ना उद्धव साहेबांना, त्याच्या पावत्या ह्या पत्रकारांसमोर पत्रकार परिषद घेऊन
साहेबांची माफी मागावी.
पोलीस तुम्हाला पोलीस अडवतायत, पोलिसांनी.
दाखवाव्यात. पोलीस आम्हाला दडपणारच आहे, कारण हे सरकार आहे, हे सरकार दडपशाहीचं सरकार आहे.
अहो, पण आम्हाला एकच म्हणणं आहे,
हे सरकार सगळ्यांचा आवाज बंद करताय. या सरकारला न्याय द्यायचा नाहीये, फक्त अन्याय करायचा आहे.
गाडी काय आणली तुम्ही? मर्सिडीज काय आणली?
ही खास आम्ही त्यांना भेट देण्यासाठी आणली.
भेट द्यायची होती, का त्यांना भेट देण्यासाठी आणली होती.
त्यांच्या सांगतायत ना,
आणि त्या ज्या- आता ते जे म्हणतात आहेत ना मर्सिडीज, पण आज ते ज्या गाडीमध्ये फिरतायत ते पण आमच्या गटनेत्याने त्यांना गिफ्ट दिलेली गाडी आहे.
पोलीस पोलिसांना पुढे करून नीलमताई आम्हाला हटवण्याचा प्रयत्न
ते स्वतःच्या खर्चाने फिरत नाहीत.
टायर
करतायत.
पण ते आता दिल्लीत आहे, ताई, ते
टायरवाले काकू काय म्हणतात?
चुकीचं आहे.
दिल्लीत आहे, ते इथे नाहीये.
टायरवाले काकू काय म्हणतात त्यांना?
हो, कारण त्यांचा टायर तर आम्ही पंक्चर केलेला आहे. ज्या मर्सडीच्या गोष्टी त्या करतायत ना आणि ज्या गाड्यांमधनं त्या फिरतायत ना, त्या गाड्या शिवसैनिकांनी दिलेल्या आहेत, हे त्यांनी विसरू नये.
शिवसैनिकांनी दिलेले आहे. त्यांचा वाढदिवस असू द्या, काही असू द्या,
इतरांच्या बाबतीमध्ये असं
ताई, तुम्ही इतर आरोपी केले त्यांना.
गटनेता करण्यासाठी, एका आमच्या कार्यकर्त्याला गटनेता करण्यासाठी सुद्धा त्यांनी गाडीची मागणी केली आणि
वाढदिवस
आणि दिली आहे
ती
वाढदिवसाचा आरोप केला तो.
त्यांना.
हो, त्यांना वाढदिवस करण्यासाठी मानव कार्यकर्त्यांनी करून द्यायचा, लाईटिंग दुसऱ्याने करायची.
वाढदिवसाचा त्यांचा वाढदिवस असला ना, मांडव एकाने द्यायचा, लाईटिंग एकाने द्यायची, खाणं पिणं एकाने द्यायचं. या बाईची बाईची
तुम्ही वाढदिवस त्यांच्या नाही, तुम्ही त्यांच्या वाढदिवसाचा म्हणता काय?
ज्या ज्या नीलमताई दुसऱ्यांकडनं पैसे गोळा करतात, दुसऱ्यांना सांगतात की आमचा इव्हेंट करा, त्या सांगतात की उद्धव साहेबांना आम्हाला मर्सिडीज द्यावी लागते. हा किती मोठा गंभीर आरोप त्यांनी उद्धव साहेबांवरती केला.
नाही, तुम्ही आता त्यांच्या वाढदिवसाला काय केलं म्हणून काय केलंय?
त्यांनी त्या कायम कार्यकर्त्यांना भरीस घालतात, कार्यकर्त्यांकडनं सगळी कामं करून घेतात, त्यांच्या डोक्यावर ते खर्च मारतात. शिवसेनेचे कार्यकर्ता अतिशय कष्टाळू आणि गरीब असला तरी सुद्धा तो नीलमताईंचा शब्द पाळायचा. तर नीलमताई तेव्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये होत्या, परंतु त्यांनी साहेबांशी गद्दारी केली. फक्त स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी त्या शिंदे गटात गेल्या. मग शिंदे गटात गेलात ना तर आमच्या शुभेच्छा तुम्हाला, पण उद्धव साहेबांबद्दल बोललेला आम्ही खपवून घेणार नाही.
पण आम्ही आमचा अजून एक आरोप आहे, आज आज पुणे शहरामध्ये महिला आघाडीमध्ये
हे या निमित्तानं आम्ही त्यांना पुन्हा एकदा इशारा देतो. नीलम गोऱ्हे,
हा त्यांचा आरोप आहे.
नीलम गोऱ्हे.
आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्सला सबस्क्राईब करा आणि Bell button press करा.
Like, comment, and subscribe.
लाईक आणि शेअर करा.